गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्स मधून सलोनी ठाकूर. भाजपाच्या गटनेता म्हणून प्रकाश बालानी यांची निवड. जळगाव महानगरपालिकेत भाजपाला नवे नेतृत्व. जळगाव शहर महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी नगरसेवक प्रकाश बालानी यांची अधिकृत निवड करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण तसेच जळगाव शहराचे लोकप्रिय आमदार सुरेश भोडे राजू मामा यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड पार पडली. या निवडीमुळे जळगाव महानगरपालिकेतील भाजपाच्या संघटनात्मक बळाला नवी दिशा मिळाली असून शहराच्या विकासासाठी अधिक प्रभावी व निर्णायक नेतृत्व पुढे आले असल्याचे मानले जात आहे. शांत, अभ्यासू आणि सर्व समावेशक नेतृत्व शैलीसाठी ओळखले जाणारे प्रकाश बालानी यांना संघटन कौशल्य, प्रशासनाचा अनुभव आणि कार्यकर्त्यांशी असलेली घट्ट नाळ यामुळे गटनेतेपदी संधी देण्यात आल्याचे पक्षांतर्गत सूत्रांकडून सांगण्यात येते. या प्रसंगी भाजपाच्या नगरसेवकांनी समाधान व्यक्त करताना सांगितले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख धोरणांची प्रभावी अंमलबजावणी शहर पातळीवर करण्याची क्षमता प्रकाश बालानी यांच्यात आहे. गटनेतेपदाची जबाबदारी स्वीकारताना प्रकाश बालानी यांनी वरिष्ठ नेत्यांचे आभार मानले. जळगाव शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणे हेच माझे प्रमुख ध्येय असेल. पक्ष नेतृत्वाने दिलेल्या विकासाला विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निवडीमुळे जळगाव महानगरपालिकेत भाजपाची भूमिका अधिक आक्रमक, संघटित आणि विकास केंद्री होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.